अजित पवार यांच्या बारामती विधानसभा निवडणूक न लढण्याच्या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. बारामती विधानसभा क्षेत्र हे अजित पवार यांचे बालेकिल्ला मानले जाते आणि त्यांच्या प्रभावामुळे या क्षेत्रात विकासाची मोठी कामगिरी झाली आहे. परंतु आता पवारांनी स्वतःच या जागेसाठी दुसऱ्या उमेदवाराला संधी मिळावी असे संकेत दिले आहे, ज्यामुळे पुढील निवडणूक नवे समीकरण तयार होऊ शकते. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. अजित पवारांनी केलेले विधान आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा घेतल्यावर त्यांच्या बारामती विधानसभा निवडणुकीत न लढण्याच्या संकेतामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे. अजितदादा म्हणजे बारामतीसाठी असलेले एक अत्यंत महत्त्वाचा नेता, ज्याने आपल्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणात विकासाची कामे केली आहेत. 1991 पासून 2024 पर्यंतचा त्यांचा प्रवास अनेक प्रकल्प आणि जनहिताच्या योजना यांनी भरलेला आहे. 1991 पासून ते आज तागायत अजित पवार यांनी बारामतीच्या विकासासाठी अतिशय मेहनत घेतली आहे. त्यांनी विविध पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांवर काम केले आहे, ज्यात रस्ते, पिण्याच्या पाण्याच्या योजना तसेच वैद्यकीय आणि शैक्षणिक संस्थांचा समावेश आहे. त्यांनी बारामतीत मेडिकल कॉलेज स्थापन केले आहे, ज्याला अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्यात आले. याशिवाय आयुर्वेदिक महाविद्यालय आणण्याचाही त्यांचा विचार आहे. यापूर्वी बारामतीच्या रस्त्यांची स्थिती खराब होती, परंतु त्यांच्या कार्यकाळात ती सुधारलेली आहे. अजित पवार यांनी लोकसभेत झालेल्या पराभवावर देखील मनातील खंत व्यक्त केली. त्यांच्या म्हणण्यानुसार ते लाखो मतांनी निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहे आणि त्यांनी आपल्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात कामे केली आहे, परंतु पराभवामुळे त्यांनी राजकीय भवितव्यावर नवे विचार करण्यास सुरुवात केलेली आहे. अजित पवारांनी बारामतीकरांना जाहीरपणे सांगितलं की आता वेळ आली आहे की दुसऱ्या कोणाला आमदार म्हणून निवडून आणले पाहिजे आणि त्या नवीन व्यक्तीची त्यांच्यासोबत तुलना केली जावी. यातून त्यांच्या राजकीय निवृत्तीचा इशारा दिसून येतो. परंतु या वक्तव्यामुळे अनेक प्रश्नही उपस्थित झाले आहेत. एकच दादा अजित दादा अशा घोषणा देत कार्यकर्ते अजूनही त्यांची साथ देण्याची अपेक्षा ठेवून आहेत. अजित पवार यांनी जाहीर केले की बारामतीला आता दुसरा आमदार मिळावा, ज्यामुळे राजकीय वर्तुळात याबाबत चर्चा सुरू झाली आहे. पवार यांच्यानंतर कोण उमेदवारीसाठी पुढे येणार आहे यावर सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
पवारांनी केलेल्या विकास कामांची तुलना त्यांच्या उत्तराधिकाऱ्याच्या कामगिरीशी होईल असे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उदासीनता निर्माण झाली, परंतु अजित पवार यांनी त्यांना शांत करत गावातील वरिष्ठांचा सन्मान करण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. परंतु त्यांच्या या वक्तव्यानंतर अजित पवारांच्या राजकीय गद्दारीच्या गोष्टींवरही चर्चा होऊ लागली. महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात त्यांची भूमिका नेहमीच महत्त्वाची राहिली आहे, पण NCPशी त्यांनी केलेली गद्दारी ही देखील एक मोठा मुद्दा बनली आहे. एकेकाळी शरद पवार यांचे अतिशय विश्वासू मानले जाणारे अजितदादा यांनी भाजपासोबत जाऊन शरद पवारांपासून वेगळं राजकीय अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी दिसून येत आहे. अजित पवार यांचे बारामतीसाठी योगदान आणि त्यांनी केलेल्या विकासाची कामे भविष्यातील आमदारांसाठी एक मापदंड ठरतील. त्यांचे विधान राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे आहे, कारण ते बारामतीच्या राजकीय भविष्यासाठी नवा अध्याय सुरू करत आहे. अजित पवारांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत बारामतीसाठी अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या आहेत, पण त्यांचे NCPशी असलेले संबंध आणि गद्दारी हा मुद्दा अजूनही चर्चेत आहे. आगामी निवडणुकीत त्यांच्या जागी कोणाला उभे केले जाते यावर अनेकांचे लक्ष लागले आहे. याबाबत आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.